नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षाचे तीन प्रमुख प्रवक्ते आता इथून पुढे असणार आहेत अशी सूत्रांकडून माहिती मिळते. तानाजी सावंतांच्या वक्तव्यानंतर हा निर्णय घेतल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. प्रवक्ते जे बोलतील तीच पक्षाची भूमिका असणार आहे. बेताल वक्तव्यांमुळे महायुतीचा हा निर्णय आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षाचे तीन मुख्य प्रवक्ते नेमले जाणार आहेत. तानाजी सावंत यांच्या वक्तव्यानंतर हा निर्णय घेतला गेलेला आहे. प्रवक्ते जे बोलतील तीच पक्षाची भूमिका आता यापुढे असणार आहे. बेताल वक्तव्यांमुळे महायुतीनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राहुल कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. राहुल,
सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की जेव्हा मुख्यमंत्र्यांनी तानाजी सावंत यांच्याकडे विचारणा केली तर त्याच्या आधीच्याही काही गोष्टीचा उजाळा झाला. मुख्यत्वे कोणीतरी काहीतरी बोलतं आणि त्यामुळं ज्या पक्षाचे नेते तसं बोलतात आणि त्या पक्षाचीही प्रतिमा मलिन होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीला, त्या महायुतीच्या सरकारला, महायुतीच्या प्रतिमेला धक्का बसतो हे लक्षात आल्यामुळं तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. एक एकच नावं दिली जाणार आहेत तिन्ही पक्षाकडून. म्हणजे राजकीय भूमिका मांडण्यासाठी राजकीय पक्षाचे जे इतर प्रवक्ते आहेत त्यांच्यापेक्षा या तीन महत्त्वाच्या लोकांवरती महत्त्वाची जबाबदारी ही असेल की सरकार किंवा पक्ष किंवा जागा वाटप या संदर्भातली कुठलीही भूमिका हे या तीन पक्षाचे प्रवक्ते, ज्यांची नावं आता लवकरच जाहीर होतील, ते मांडतील आणि त्यांची भूमिका हीच पक्षाची अधिकृत भूमिका असणार आहे. इतरांनी काहीही बोललं तरी त्याला सरकार किंवा महायुती म्हणून काहीही महत्त्व असणार नाही, अशा पद्धतीचा महत्त्वाचा निर्णय या महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी घेतला. त्याच्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, देवेंद्र फडणवीस होते आणि अजित पवार होते की ज्या तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे.
निश्चित. आणि या निर्णयानंतर आता नेमकी कुणाची प्रवक्तेपदी नियुक्ती होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद राहुल संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.